राज्यात हनी ट्रॅप प्रकरणात सरकार कारवाई करत नाही, प्रकरण गंभीरपणे घेत नाही असा आरोप करत विरोधी पक्षानं आज विधानसभेत सभात्याग केला. याबाबतचा मुद्दा काल नाना पटोले यांनी उपस्थित केला होता. त्यावर या प्रकरणी सरकारनं कारवाई करून निवेदन करण्याचे निर्देश अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी कालच दिले होते. आज पुन्हा हा मुद्दा नाना पटोले यांनी उपस्थित केला. त्याला जयंत पाटील आणि भास्कर जाधव यांनी पाठिंबा दिला. आजवर निवेदन करण्यासाठी दिलेले निर्देश पाळून उद्या अधिवेशन संपेपर्यंत त्यावर अंमलबजावणी करावी असे निर्देश अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज पुन्हा दिले. त्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मान्यता दिली. मात्र सरकार हा विषय गांभीर्यानं घेत नाही असा आरोप करत विरोधी पक्षाच्या सदस्यांनी सभात्याग केला. मुंबईतल्या मिठी नदी.